अण्णा या इकडं इकडे नाही या बर बैल मारतो का बैल तुम्ही शरीरातील पळासारखीच ठेवलेत बर अण्णा मला एक विचारायचं आहे ही पट्टय का तिला तरी विचारा ती न सांगता निघून आलेली कार बाय कस काय निघून आले तुम्ही विचारला नाही ती कस काय आली काय पण म्हणलं ती म्हणलं मला म्हणली घरी आता एवढं म्हणलं नाही येत म्हणलं घरी मग जावं पण तू फोन बंद करून ठेवलाय काय भानगडी इतकं काय मी तिला काय म्हणलं ती पंधरा दिवस एका मैत्रीणीशी लग्नाला जायचं म्हणली पंधरा पंधरा दिवस जर मैत्रीणी लग्नाला जायचं म्हणलं बाकी आम्ही काय करायचं घरी दिवस मैत्रीण कुठवर असते शाळा केली कॉलेज केली मैत्रीण ती असते लग्न झाला आता विषय संपला ना आपला संसार नाही का आपल्याला खायला लागत नाही जाणं ना आदल्या दिवशी हदिल जाऊ द्या म्हणतो मी ही काय कारण झालं हो ती माझं लग्न जेव्हा आलती का नाही अण्णा पण तेव्हा तिचं लग्न नव्हतं तुझं झालं ना अर पण विषय असे तुझ्या लग्नाला ती आलती म्हणून तुला तिचं जावं लागलं तुझं म्हणणं बरोबर आहे पण समजा थोडक्यात इतके दिवस नसतं ना मला मानायच ना मग तुम्ही विचारलंच नाही आलो नाही आता मला म्हणत होती पण म्हणलं आता थांब गडी भर म्हणलं एवढी पाळी झाली मग जा तुम्ही था तरी फोन करायचा नाही का असा झालं तरी मला वाटत होतं म्हणलं आली पोर म्हणलं दिवशी भरून कसं आली काय माहिती पण ती म्हणलं थांब इथं टेन्शन आलंय गेली कुठं फोन उचलत नाही घरी गेलो घरी तर कोणीच दिसणार मी इकडे वावरात आलोय मी फोन करायचा त्यांना की बा आता मी इकडे आलेली मी त्यांना सांगितलं होतं माझं नाही ऐकलं तर मी जाईन निघून ते मला म्हणलं असं काही छोट्या गोष्टी निघून जायला लागलेत काय थोड्या गोष्टी कुठे एवढ्या लांबचे रिक्षा घेत असतात का आणि एवढ्या जर छोट्या छोट्या गोष्टी जर निघून जायला लागली पुढच्या मनात काय समजून मी काय समजून घ्यायचं हा बरोबर आहे ना मग गैरसमज होतो ना पण समजून काम करायचं आता तीजा नाये तीजा नाये नाये। रही। रही। ती सांगायचं फोन करून पूर्वी बी नाही राहिली तिचा संसार आहे ती उद्या माग पुढं लेकर झाली तर मग कुणी बघायचं असं असं करायला लागलं हे म्हणणं बरोबर आहे तुमचं पण एका मिरीने एका मिरीला कॉन्टॅक्ट करायचं की बा दोन दिवस जास्त लागते ना असं काहीतरी म्हणायचं वेगळा आला दोन दिवस जास्त राहून द्या पंधरा दिवस अन्न ते माझं काहीच ऐकत नाही सगळं त्यांचंच खरं करून घेतला एखादी गोष्ट माझी ऐकायला काय काय चुकलं मी तिला एक शब्दाने बोललो तिला आतापर्यंत हाच उचलला तरी विचारा फक्त बाकीच काय नाही सांग पण एका असते ना मी मला सांगा मी जर दिवसभर सकाळ सकाळ गावात जाऊन बसायला लागलो दूध दुधगाला गेलो अकरा वाजता बसलो असं काय करायला लागलं ला मग मग बोला ना तिथं आहे थांबलं तरी थांबत ना माणूस मोकार बी नाही मोकार थांबणार नाही मला कळत आपलं हे आपलं ना तुम्ही मोकारी फालतू उदे करणार नाही म्हणणं ना तुम्ही पोरगी दिली तुम्ही आधी चौकशी केली आम्हाला बारा वाजता असल्याशिवाय मग हिने असं करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे कॉम्प्रोमाइज करून घ्यायचं असं नाही करायचं चिडचिड करून जमत नाही चिडचिड झाली झाली ते काहीच नाही ऐकत अण्णा काय ऐकत नाही मला सोडून काय ऐकत नाही ऐकत नाही एखादी गोष्ट सोडून द्यायची आपण अशा गोष्टी आता तू घरी काय करायची अण्णा समोर सांग तू लग्नाला जायची दोन दिवस ठीक आहे नाहीतर घरी आहे काय करायचं तू बोला आता आजचे दिवस मी घरी येतो मग उद्या सकाळच्या पारी मग आणून घालतो तुमच्याकडे काय नाही ती ती आता तुम्ही तसं करा काही करा पण आता लग्नाला दोन दिवस ठीक होत

आणि असं फोन परत परत काही झालं म्हणा फोन बंद करायचं नाही तुमच्याकडे झाली कशा होऊन तू त्या दुसरीकडे निघून गेलीत काय करायचं अहो काय सांगायचं तुम्हाला येतानी काय झालं पडली झडली कोण बघणार गोष्टी वाईफ नाही माझं म्हणणं फोन बंद करू नको एवढं सांगायचं तिला सांगा आणि मी आता जातो

Check, check.